नारळी पौर्णिमेला कोळी बांधव दर्याला सोन्याचा नारळ अर्पण करतात. दर्याचा राजा असलेल्या कोळी बांधवांच्या अंगावरील सोन्याच्या दागिन्यांची नेहमीच चर्चा होते. कोळी बांधवांच्या अंगावरील या सोन्याचं गुपित काय आहे? कोळी बांधवांची ओळख बनलेल्या सोन्यापाठीमागील एक वास्तव आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही मॅक्स महाराष्ट्राला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. कोळी बांधवांचा प्रमुख व्यवसाय हा मासेमारी आहे. या व्यवसायासाठी त्यांना नेहमीच लाखो रुपयांचं भांडवल लागत असतं. या भांडवलाची गरज ते कर्ज काढून भागवत असतात. त्यांच्या व्यवसायाचं प्रमुख साधन हे होडी असतं. होडीची किंमत देखील लाखो रुपयांमध्ये असते, पण बँकांकडून तारणासाठी होडी ग्राह्य धरली जात नाही. अशा वेळी त्यांच्या अंगावरील सोनंच त्यांच्या गरजेला पडतं.
काही लोक, तुम्ही कोळी लोक आहे, एवढी तुमची प्रॉपर्टी आहे, तुमची एवढ्या बोटी मोठ्या आहेत, पण बोटीची किंमत काय? बोटीची व्हॅल्युएशन शून्य आहे. जर कुठेही गेलात तर आज जर कर्ज काढायला गेलो आम्ही बँकेमध्ये तर त्या बोटीची व्हॅल्युएशन शून्य आहे. त्याला कुत्राही विचारत नाही, नाही बँकेत नाही विचारत ना कोर्टामध्ये गेलं जामीन, पूर्वी कोर्टात जामीन तरी जायला तरी त्याची किंमत अशी, आता त्याला कुत्राही विचारत नाही.
मासेमारी व्यवसायासाठी लागणाऱ्या भांडवलाची गरज या सोन्यातून भागवली जाते. मासेमारी हंगामाच्या काळात त्यांच्या अंगावरील काही दागिने तारण म्हणून ठेवले जातात.
आम्ही सगळेजण पुन्हा पुन्हा आपण यूट्यूबला बघतो की सोना घालतात कोळी लोक, एवढा सोना घालतात, तेवढा सोना, तर तो सोना आम्ही का करतो? आमचा बँक बॅलन्स आहे तो. आणि तो बँक बॅलन्स का आम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी आणि काय सरकार मदत टायमाला करत नाही आणि उभे पैसे भेटत नाही. जसं सोनार देतो आम्हाला, जास्ती सोनार पण लुटतो आम्हाला त्यात जास्ती व्याजाने देऊन, पण तो पैसा आम्हाला टायमाला देतो. आम्हाला उभा पैसा लागतो धंद्याला कधी पण. आता ही माझी शेवटची चेन राहिली आहे, मी तुम्हाला दाखवतो. ही शेवटची चेन सगळा मी अंग याच्यात टाकलेला आहे मी लोनसाठी.
अशा प्रकारे व्यवसायातील गरजेतून कोळी बांधवांच्या जीवनात सोन्याची परंपरा तयार झाली आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.